मराठीत विचारा.
हा, आज आपण पाहत आहोत की ज्या पद्धतीने रमेश केरे पाटील असतील किंवा जरांगे पाटील असतील यांची मूळ मागणी आहे की ओबीसी मधून आरक्षण मराठा समाजाला. सर्वांनी आपली पक्षीय भूमिका स्पष्ट करावी, नेत्यांनी असं त्यांची आग्रही भूमिका होती. आजही गाडी जी आहे शरद पवारांची काल अडवण्यात आली, त्यांना जाब विचारण्यात आला. आज पवार साहेबांनी स्पष्ट केलं की मराठा आरक्षण मिळावं त्याबद्दलची ती भूमिका आहे, मात्र ते 50% लिमिट आहे ती वाढवण्यात यावी यासाठी केंद्र सरकारच पुढाकार घेऊ शकतो असं त्यांनी मांडलं. मात्र ओबीसी समाजातून देण्यात यावं का याबद्दलची अजूनही त्यांची भूमिका कुठेतरी गुलदस्त्यात आहे.
आम्ही सातत्यानं मराठा आरक्षणाच्या संदर्भात आदरणीय पवार साहेबांनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी अशी आम्ही मागणी करतोय. उद्धवजी ठाकरेंनी त्यांची भूमिका स्पष्ट करावी, त्याचबरोबर काँग्रेस पक्षाने त्यांची भूमिका स्पष्ट करावी की जरांगेंची असेल किंवा केरे पाटील यांची मागणी असेल त्याच्यामध्ये त्यांची मूलभूत मागणी काय आहे तर मराठा समाजाला ओबीसी कोट्यातून आरक्षण दिलं पाहिजे अशी त्यांची मागणी आहे. आणि या मागणीच्या संदर्भात आदरणीय पवार साहेबांची, उद्धव ठाकरेंची, काँग्रेस पक्षाची काय भूमिका आहे हे अद्यापपर्यंत त्यांनी स्पष्ट केलेलं नाही. मग ज्येष्ठत्वाच्या नात्यानं, अनुभवी नेत्याच्या नात्यानं, राज्याचे 4 वेळा मुख्यमंत्री असल्याचा अनुभव त्या नात्यानं आदरणीय पवारसाहेब केरे पाटील असतील किंवा जरांगे पाटील असतील त्यांना असा सल्ला देणार का की हा आरक्षणाचा विषय हा Maharashtra राज्य सरकारच्या पातळीवरचा नसून केंद्र सरकारच्या पातळीवरचा आहे, त्यामुळं राज्य सरकारला तुम्ही दोष न देता किंवा राज्य सरकारकडे आग्रह न धरता तुम्ही हा आग्रह जो आहे किंवा जे आंदोलन तुम्ही आज करताय ते केंद्र सरकारच्या पुढे जाऊन केलं पाहिजे, दिल्लीला जाऊन ते केलं पाहिजे, असा सल्ला पवार साहेब हे आंदोलक नेत्यांना देणार का असा माझा प्रश्न आहे.
राज ठाकरेंच्या गाडीवर हल्ला होतो, उद्धव ठाकरेंच्या गाडींवर हल्ला होतो, एवढंच नव्हे तर तुमच्या पक्षाच्याही कार्यकर्त्यांवर, मिटकरींवर हल्ला होतो. ही जी संस्कृती गेल्या काही दिवसांपासून आपण Maharashtra त पाहतो आहोत, निवडणुका जवळ आहेत म्हणून हे सगळं सुरू आहे की खरोखरच Maharashtra चं सगळं राजकारण जे आहे ते बिघडलं आहे सध्या?
पण Maharashtra च्या राजकारणाची अशी परंपरा कधीच नव्हती. आपल्याला एक संस्कृती आहे आणि Maharashtra च्या राजकारणाकडं संपूर्ण देशाच्या नजरेमध्ये एक वरच्या स्तराचं राजकीय राजकारण म्हणून आपल्याकडं पाहिलं जातं. एक Maharashtra च्या राजकारणाचा दर्जा आहे आणि अशा पद्धतीनं कुठं सुपारी फेकायची, कोणी चिखल फेकायचा, कोणी शेण फेकायचं, एखाद्या आमदाराची गाडी फोडायची, यामुळं Maharashtra च्या राजकीय संस्कृतीला कलंक लागतोय. आणि याच्यामधून येणाऱ्या तरुण पिढीच्या समोर आणि आपल्या राज्यातल्या मतदारांच्या समोर त्या संबंधित पार्टीचं इम्प्रेशन फार चांगलं होतं अशातला अजिबात भाग नाही.
या प्रकारामुळं चांगले लोक राजकारणाकडे पाठ फिरवतील. पुढची तरुण पिढी ज्यांना राजकारणामध्ये यायचं आहे ते या राजकारणाकडं गुंडागर्दीचं क्षेत्र म्हणून पाहतील आणि लोक मतदान करण्याच्या करता सुद्धा लोक अनुत्सुक राहतील. त्यामुळं जबाबदार राजकीय पक्षांनी लक्षात घेतलं पाहिजे. जर काही विरोध व्यक्त करायचा असेल तर तो संवैधानिक मार्गाने केला पाहिजे, कायदेशीर मार्गाने केला पाहिजे. अशा पद्धतीनं सुपारी फेकून किंवा शेण फेकून तुमच्याच अंगावर ते शेणाचे शिंतोडे येणार आहेत आणि तुमच्याच अंगावर त्या सुपाऱ्या पडणार आहेत, हे पण लक्षात घेतलं पाहिजे.
की ज्या पद्धतीने लाडकी बहीण ही योजना आणण्यात आली, आता त्यामध्ये कुठेतरी श्रेयवाद हे दिसतंय. उद्धव ठाकरे, एकनाथ शिंदे त्याचा वेगळ्या पद्धतीने त्यांचे लोक उल्लेख करतात, तुमचे लोक वेगळ्या पद्धतीने करतात, त्यामुळे लोक आता विरोधी पक्ष त्याला श्रेयवादची लढाई म्हणून उल्लेख करू लागले.
अजिबात श्रेयवादाची लढाई नाही. ही योजना अजितदादांनी Maharashtra च्या अर्थसंकल्पामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या नावानं आणली. त्या योजनेला नाव देखील अजितदादांनीच अर्थमंत्री म्हणून दिलेलं आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असं ते नाव देण्यामागं अजितदादांनी कुठलाही संकोच केलेला नाही. तेवढा उमदेपणा अजितदादांकडे निश्चितपणे आहे. तिन्ही प्रमुख नेत्यांनी संपूर्ण राज्यभरामध्ये जाऊन लाडकी बहीण योजना असेल किंवा इतर ज्या काही महिलांच्या करताच्या योजना आहेत, युवकांच्या करता ज्या योजना आहेत, शेतकऱ्यांच्या करता ज्या योजना आहेत, त्या जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, संबंधित लोकांना त्याचा लाभ मिळाला पाहिजे. याच्याकरता सरकारच्या वतीनं आणि पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी प्रयत्न केले जात आहेत. त्याच्यामध्ये श्रेयवादाची कुठलीही लढाई नाही. आदरणीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा अजितदादा असतील, हे तिन्ही पक्षाचे नेते आहेत आणि महायुतीचा त्या माध्यमातून प्रचार प्रसार त्या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातून ते करत आहेत. कुठेही श्रेयवादाची लढाई नाही.
मस्त.